नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे काही आपलं पूर्वा कंपनीचं ग्रोवर येतं मित्रांनो, ड्रिपद्वारे सोडण्याचं हे नेमकं काम काय करते याची संपूर्ण माहिती आपण आजच्या आपल्या ह्या चॅनलवर जाणून घेणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, जे काही ग्रोवर आहे मित्रांनो, ही ड्रिपनी सोडायचं येतं, फवारणीचं पण येतं. तर आपण जे काही आपले प्लॉट राहते मित्रांनो, प्लॉट पूर्णपणे ट्रेसवर राहते, म्हणजे वांगी झाली, टोमॅटो झाली, मिरची झाली, कारले झाले. त्यानंतर तुम्हाला सांगतो, तुम्ही जे काही भाजीपाला पीक लावता किंवा तुम्ही जे काही मित्रांनो फळबागेचं लावता, तर फळबागेचा ता जे काही आपली तापमान असतं मित्रांनो, कमी जास्त तापमान होतं, ऊन सावली जास्त प्रमाणात पडते व आपले झाड जे काही ट्रेसमध्ये जात्या, तर हे ग्रोवर ते झाड ट्रेसमधून काढायचं काम करतं, जेणेकरून जे काही झाडाच्या सफेद मुळा आहे मित्रांनो, सफेद मुळ्यावर चांगल्या प्रमाणामध्ये ते काम करतं. तर सफेद मुळा आपल्या चांगल्या प्रमाणात राहिले तर आपल्याला उत्पन्न चांगलं भेटतं. त्यानंतर आपल्याला जे काही आपल्या झाडाची रोगप्रतिकार क्षमता चांगल्या प्रमाणात राहतं. तर जे काही ग्रोवर आहे मित्रांनो, तर हे ग्रोवर सफेद मुळा वाढवायचं काम करतं. त्यानंतर मित्रांनो, मातीमधील जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य पडलेलं राहतं, हे सूक्ष्म अन्नद्रव्य ते उचलण्याचं काम करतं. झाडामधील रोगप्रतिकार क्षमता वाढवण्याचं काम करतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जे काही ग्रोवर आहे मित्रांनो, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आणि तुम्हाला सांगतो क्लोरोफिल पिगमेंट वाढवण्याचं काम करतं झाडामध्ये, हे दोन कंटेंट वाढवण्याचं काम करतं. मित्रांनो, आपण जे काही याची फवारणी करू शकतो, फवारणी नाही आणि एक ड्रिचिंग पण करू शकतो, म्हणजे आपण फवारणीद्वारे पण वापरू शकतो आणि ड्रिचिंगद्वारे पण वापरू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला जे काही फवारणीचं प्रमाण आहे मित्रांनो, आपल्याला दोन मिली प्रति लिटर प्रमाण घ्यायचं आहे याच्यात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, याची फवारणी करायची दोन मिली प्रति लिटरनी. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जे काही एका एकरासाठी हे खालून ड्रिपनी सोडण्यासाठी दोन लिटर हे आपल्याला एका एकरासाठी सोडायचं आहे. तर दोन लिटर आपण एकरासाठी सोडल्यावर आपल्याला चांगल्या प्रमाणात याचा रिझल्ट लागतो. तर याचे फायदे काय होत्या, तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला झाडाची जोमदार वाढ होते. त्यानंतर ग्रोवरमुळे झाडामध्ये असलेले अन्नद्रव्याचे नैसर्गिक संतुलन राखले जाते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, झाडाची रोगप्रतिकार क्षमता जास्त प्रमाणात वाढवण्याचं काम करतं. त्यानंतर जे काही आपले झाड आहे मित्रांनो, झाडाचे आपले जे काही सफेद मुळं असतात, पांढरे मुळं असतात मित्रांनो, तर पांढरे मुळांना अजून चालना द्यायचं काम करतं आणि पांढरे मुळं वाढवण्याचं काम करतं. त्यानंतर आपलं झाड जे काही ट्रेसमध्ये जाऊ नये यासाठी जे काही तापमान कमी जास्त होतं मित्रांनो, त्या तापमानामध्ये आपण ज्या टायमाला ग्रोवर ड्रिपनी सोडतो त्या टायमाला आपलं झाड हे ट्रेसमध्ये जात नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण जे काही ग्रोवर ड्रिपनी सोडल्यावर आपल्या झाडामधील फुले व फळांची संख्येमध्ये जास्तीत जास्त हे वाढ करण्याचं काम करतं. असं आपल्या झाडाचं पूर्णपणे संतुलन हे एक ग्रोवर ड्रिपद्वारे सोडल्यावर आपल्याला भेटतं. तर अशा प्रमाणामध्ये मित्रांनो, ही ग्रोवरची मी माहिती तुम्हाला थोडक्यात दिलेली आहे. तर माहिती आवडल्यास तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जे काही आपले मित्रपरिवार आहे भाजीपाला पीक करता त्यांना आपण ही माहिती शेअर करा. धन्यवाद.